सांची मिलिंद खंडेलोटे. मी आर आय टी कॉलेजला इंजिनिअरिंग करते आणि सर्वप्रथम माझं ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना शतशः वंदन, कारण आज मी जी इथं उभी आहे ती फक्त यांच्यामुळे उभी आहे. आणि या पिक्चरच्या दिग्दर्शकांनाही माझं वंदन आहे, कारण खूप सुंदररित्या त्यांनी हा इतिहास आपल्यासमोर मांडलेला आहे आणि आजच्या काळातल्या मुलांनी हा चित्रपट पाहिलाच पाहिजे. ज्यां ज्यां ज्यांना हे शिवा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचं हे कार्य कळलं पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की हा चित्रपट प्रत्येक शाळांमध्ये दाखवला पाहिजे. आणि एका गोष्टीची उणीव वाटते ती म्हणजे रोमॅन्टिक पिक्चर्सला वगैरे मुलं खूप गराडा करतात पिक्चर थिएटरमध्ये, पण अशा पिक्चरला मात्र कुणी येत नाही. हे बदललं पाहिजे. सर्व मुलांनी हा पिक्चर येऊन नक्कीच बघितला पाहिजे. धन्यवाद.
मी शुभांगी राहुल बहिरशेठ. आज हा चित्रपट पाहण्याचा योग मला नीता जोखे मॅडम यांच्यामुळे मिळालेला आहे. हा पिक्चर खरंच खूप चांगला आहे, अप्रतिम, सगळ्यांनी पाहावा आणि मी सगळ्यांना विनंती करते की खरंच सगळ्यांनी हा पिक्चर पाहावा.
प्रत्येक विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखवण्याची गरज आहे आणि जास्तीत जास्त करून मुलींनी, या महाराष्ट्रामध्ये शि शिक्षित असणाऱ्या मुलींनी हा चित्रपट पाहण्याची गरज आहे, कारण मुलींच्या शिक्षणाची जी ज्ञानगंगा आहे ती ज्ञानगंगा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी अविरत कष्टातून आणि किती श्रमातून केलेली आहे याची जाणीव हा चित्रपट पाहिल्यानंतर झालेली झालेली आहे आणि सर्वांनी हा चित्रपट पाहावा अशी एक विनंती मी सर्व प्रेक्षकांना करू इच्छिते. धन्यवाद.
अंकित माने, राहणार इस्लामपूर. मी आज माझ्या फॅमिलीबरोबर फ- फुले चित्रपट पाहायला अ, आले आलेलो होतो. मी आज हा चित्रपट पाहिला. गेल्या दोन वर्षात ही महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जे लोक आपले विस अ, इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत आणि त्यामुळं आपल्या तरुण पिढीला मी असं आवाहन करतो की सर्वांनी अ, मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा फुले चित्रपट सगळ्यांनी बघितला पाहिजे. आणि मी अशा अ, पालकांना विनंती करतो की आपल्या मुलांना पण हा चित्रपट तुम्ही दाखवला पाहिजे आणि शिक्षकांना असं आवाहन करतो की आपल्या शाळेमध्ये हा चित्रपट अ, तुम्ही अ, दाखवला पाहिजे शाळेमार्फत. असं.
मी सोमाने एस बी. आज मी माझ्या फॅमिलीबरोबर फुले चित्रपट पाहण्यासाठी आले. पण जनतेला मी सांगू इच्छिते की असे प्रेरणादायी पिक्चर आपण जरूर पाहावे आणि आपल्या मुलांच्या मध्ये अशी प्रेरणा निर्माण करावी असं मला वाटतं. हा पिक्चर पाहून मला खूप धन्य वाटले, धन्य झाले मी. आणि त्या काळातील तथागत कर्मठ लोकांनी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुल्यांना किती त्रास दिला आणि त्या त्रासातून त्यांनी समस्त स्त्री वर्गाला शिक्षणाचा एक स्रोत दिला. आणि आज आपण पाहतो की आज पुरुषांच्या बरोबरीने म्हणण्यापेक्षा त्यांच्याही चार पाऊल पुढे आज स्त्रिया काय करत आहेत, आपल्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
माझं नाव नीता गुलाबराव कांबळे. अ, मी आज माझ्या फॅमिलीसोबत मूवी फुले हा चित्रपट पाहायला आले होते. अ, हा चित्रपट मला फार आवडला, कारण अ, इंग्रजां इंग्रज जेव्हा राज्य करत होते त्या काळामध्ये जर अ, असा समाज अ, क्रांती घडवणारा एखादा माणूस अ, अस्तित्वात येतो, तो अ, तो स्वतःच क्रांती घडवत नाही तर स्वतःसोबत त- त्याच्या पत्नीलाही त- अ, प्रोत्साहित करून इतकी मोठी क्रांती घडवून आणतो की आज दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा अ, स्त्रिया एक मोकळा श्वास घेतात, त्यांना जे हवं ते करायला करायला त्या अ, स्वतंत्र आहेत. त्या काळामध्ये त्यांनी ते ओळखून स समानता, अ, एक एक एकता आणि अ, स्वतंत्रता अ, ह्या गोष्टींना महत्त्व दिलं आणि स्त्रियांना समान संधी दिल्याबद्दल अ, त्यांना त्यांच्या पत्नीने जी साथ दिली आणि अ, आज आपण ते सगळं बघ बघतोय.